नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील नेवरे येथे आहोत. गेल्या 9 मार्चला या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये राम मंदिरामध्ये पूजापाठ करून या गावातील, या भागातील जे रामभक्त आहेत ते गेले 14 दिवस वनवासाला गेले होते आणि आज 22 मार्च आहे. 14 दिवस पूर्ण झाल्यानंतर आज त्यांच्या मूळ गावी ते परतलेले आहेत. आपण पाहिले की नेवरे आणि कोंढारपट्टा हे एकच गाव होतं, परंतु काही कारणास्तव या एका गावाचे दोन भाग झाले आणि कोंढारपट्टा या भागामध्ये तिथे बॉर्डरवरती या सर्व रामभक्तांचं स्वागत करण्यात आलं. अतिशय महिलांच्या, लहान बाळांच्या, सर्व वयोवृद्धांच्या उपस्थितीमध्ये या रामभक्ताचं गावकऱ्यांनी स्वागत केलं. आज आपल्या बरोबर रामभक्त, काय काय नाव तुमचं?
वैजनाथ भगवान पाटील.
वैजनाथ भगवान पाटील आपल्या बरोबर आहेत आणि ते 14 दिवस आपल्या भागातील, मग तो मराठवाड्याचा भाग असेल, सोलापूर असेल किंवा इकडचा ज्या ज्या ठिकाणी श्रीराम फिरले आणि त्या त्या ठिकाणाला या रामभक्तांनी भेटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खर तर 7व्या युगाच्या आधीपासून रामकाळाला प्रारंभ झाला आणि एवढा मोठा काळ होऊन सुद्धा आज आपण 4Gच्या 5Gच्या AIच्या जगामध्ये वावरत असताना सुद्धा माळशिरस तालुक्यातलं हे नेवरे गाव असं आहे की अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गावकरी इथं नांदत असतात. सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने इथं वावरत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ होता, सर्व धर्म समभाव, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोक इथं उपस्थित असतात आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये महिला, अबालवृद्ध आणि बालगोपाळांच्या साक्षीने हा कार्यक्रम संपन्न होत असतो. आज लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम या मंदिरामध्ये मोठ्या उत्साहानं होणार आहे. आज आपल्या बरोबर गेली 14 दिवस वनवासाला गेलेले रामभक्त आहेत. काका, काय सांगाल तुम्ही? 9 मार्चला इथून गावातून गेला, कुठं कुठं गेला, कसा प्रवास राहिला?
आम्ही 9 मार्चला इथून 11 जण गावाच्या बाहेर पायी चालत गेलो. त्यानंतर गाडीनेच आम्ही पूर्ण प्रवास केलेला आहे. इथून आम्ही पंढरपूर सुरुवातीला गेलो, तदनंतर आम्ही विजापूर मार्गे हम्पी, नंतर पुढे जाऊन आम्ही गोकर्णला गेलो, गोकर्णहून परत मुरुडेश्वरला गेलो. परत रिटर्न येताना आम्ही कोल्हापूर मार्गे गोंदावली शिखर शिंगणापूर करून आम्ही परत येडशी मार्गे परत असणारा मोडनिंब करून शेटफळ करून आम्ही परत आमच्या नेवरे मुक्कामी पोहोचलो.
हा 14 दिवसाचा प्रवास करत असताना काय वाटलं की श्री प्रभुराम 14 वर्ष या देशाच्या प्रत्येक राज्यामधून वनावनामधून फिरलं. आता खरं तर आपल्याकडे मोबाईल आहेत, आपण व्हिडिओ कॉल करू शकतो घरच्यांना. त्या काळात तर रस्ते नव्हते, पशु प्राणी, एवढा मोठा भयंकर त्रास सहन करून अतिशय संघर्षशील प्रवास करून 14 वर्ष प्रभू रामानं तो वनवास पार केला. काय वाटतं, आपण तो काळ जर अनुभवला किंवा त्याची कल्पना केली तर त्या काळाची आता आपण तुलना करू शकतो का? खरं तर आपल्याला भरपूर सुविधा आहेत त्या, परंतु तसं आपण वागू शकत नाही.
कधीच करू शकत.
बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी गेले तुम्ही, काय म्हणजे तिथल्या लोकांचं आणि काय खाल्लं वगैरे, कसं तुम्ही उपजीविका केली?
आता सांगायचं झालं तर पूर्णपणे 14 वर्षे भगवंतानं जे केलं ते देव होते. शेवटी आपण मानव आहेत. केवळ आपण त्यांनी केलेल्या कार्याचं कृतभाग म्हणून आपण एक या ठिकाणी करायचं ठरवलं होतं, परंतु त्यांच्यासारखं आपल्याला शक्य नाही. आम्ही प्रयत्न केला त्यांच्यासारखं राहण्याचा. खूप आम्ही जंगलामधून कर्नाटकातूनही गेलो, 300 किलोमीटरचं अंतर होतं जंगलाचं, परंतु त्या ठिकाणी भास झाला. एक वेळेस आम्हाला बिबट्या दिसला जंगलामध्ये, त्यावेळेस सर्वजण असे घाबरले की जणू काय तो गाडीत येऊन उडी मारतो आणि आपल्याला घेऊन. भगवंत ते देव होते, त्यांना हिंस्र श्वापदाला मारायला अधिकार होता आणि ते मारू शकत होते. आपल्याकडे तेवढी ताकद नाहीये म्हणून आपण त्यांना मारू शकत नव्हतो. 14 वर्ष ते जसे निराहारी राहिले लक्ष्मण, भगवंत प्रभू रामचंद्रांनी काहीतरी खाल्लं होतं, फळं मुळं कंदमुळं, परंतु आम्ही त्यांच्यासारखं राहण्याचा प्रयत्न केला की बाबा एक आपलं जे काही शाकाहारीमध्ये ते साबुदाणा खिचडी वगैरे शेंगदाणे हे जो का कच्चा आहार आहे तो कच्चा आहार खाल्ला आणि मग त्यांच्यासारखा नित्यक्रम आम्ही पण आमची उपजीविका भागवत होतो. पूर्ण जंगलामधून या रस्त्याने जात असताना बऱ्याच लोकांच्या क्रिया प्रतिक्रिया होत्या की या दिवसामध्ये या असणाऱ्या आपल्या 5Gच्या युगामध्ये सुद्धा अजूनपर्यंत हे असणारं रामाचं राज्य अस्तित्वात ठेवण्याचा की या ठिकाणी प्रयत्न होतोय. त्यामुळे आम्हाला जाईल तिथे प्रत्येक ठिकाणी मान सन्मानच मिळालेला आहे.
नक्कीच काका, परंतु तुम्ही 300 किलोमीटरचा प्रवास पार केला, तुमच्या गावापासून ते टेल टू हेड एवढं फिरला तुम्ही, काय लोकांचा अनुभव होता? रामराज्य आणि आताचं राज्य काय, त्या राज्याबद्दल काय सांगाल आताच्या राज्याबद्दल?
आत्ताच्या राज्यामध्ये सुद्धा भरपूर अशा प्रकारची लोक आहेत की ज्यांना असणाऱ्या देवदेवतांबद्दल आत्मीयता आहे, त्यामुळे तर ही पृथ्वी या ठिकाणी चालू शकते. प्रत्येक जण या ठिकाणी जर 5Gचा विचार, 4Gचा विचार करत राहिले तर हे जग चालणार नाही. कारण जे आपलं ब्रह्मांडातलं किंवा आत्ताचं जे सायन्स आहे ते प्रत्येक सायन्सला आपल्या असणाऱ्या शास्त्राचा आधार आहे आणि त्या शास्त्राच्या आधारानुसारच हे असणाऱ्या जगामध्ये अनेक लोक वावरत आहेत. त्याच पद्धतीने जिथे जिथे जाईल आम्ही, ज्या ज्या मुक्कामी जाऊ त्या त्या ठिकाणी प्रत्येक असणाऱ्या गावामधून कोणीतरी आमच्यासारखेच भगवंताला मानणारी लोक आम्हाला भेटत राहिली.
नक्कीच खरं तर सातव्या दशकाच्या पूर्वीपासून म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राम काळाला सुरुवात झाली आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा काळ असेल, या दोन्ही राजांनी इथल्या आपल्या भारतातले जी काय सगळ्या जाती धर्माची जी काय मंदिर होती, मस्जिद होती, बौद्ध स्तूप होती, हे जतन करून ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी मंदिरं वगैरे वाचवली ते आता कुठेतरी वाचताना दिसते का नाही, आताच्या राजकारणी काय करतात ते आपल्याला माहित आहे. परंतु खरं तर तुमचा सगळ्यांचा आम्हाला अभिमान आहे की अतिशय वयस्कर हे सगळे मंडळी आहेत, अतिशय म्हणजे एल्डर पीपल आहेत आणि हे गावातील जी रूढी परंपरा पाळून कुठं तर गेल्या अनेक दशकाचा जो काळ काळ होऊन गेलेला आहे त्याची कुठं तर आपण प्रतिकृती किंवा प्रतिकाळ समोर आणण्याचा, वास्तवात दाखवण्याचा आपण प्रयत्न करताय. या ठिकाणी नेवरे गावातील हे ज्येष्ठ मंडळी सगळे एकत्र येऊन, खरं तर तरुणांची संख्या इथं कमी आहे, महिला वर्गांची पण संख्या बऱ्यापैकी आहे, परंतु हा खरं तर मी तर म्हणेन ही शेवटची पिढी आहे. टोपी आणि धोत्रातली आपल्या परंपरा, जो महाराष्ट्राची परंपरा आहे, संस्कृती आहे, ही जपण्याची मी तर म्हणेन शेवटची पिढी आहे. इथं जीन्स घातलेली, पॅन्ट घातलेली कोणी दिसत नाही. धोतर, टोपी आणि ह्या डोक्याला कुंकू असणाऱ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर नेवरेकरांचे खूप खूप धन्यवाद. काका, शेवटचा प्रश्न, गेले कित्येक वर्ष तुमच्या गावामध्ये हा रामायणाचा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम होत असतो, काय म्हणजे तुम्हाला काय कसं वाटतं हे कार्यक्रम होत असताना?
या कार्यक्रमामध्ये एकच आनंद येतो की या गावामध्ये पूर्वीपासून जी परंपरा आहे रामायणाची, लक्ष्मण शक्तीची, या असणारा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हे असणारं कार्य पूर्ण करतात. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जातीभेद वगैरे नसतो आणि म्हणून ह्याचा जो आनंद आहे, एक सांस्कृतिक कार्यक्रम, एक सार्वजनिक कार्यक्रम म्हणून काय असावं याचं एक प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आमच्या नेवरे गावातील लक्ष्मण शक्ती किंवा रामायणाचं पारायण, या सर्व बाबी आम्ही या ठिकाणी जाणतो. त्यामुळे आमच्याच पावलावर पाऊल टाकणारी बऱ्याचपैकी मुलं किंवा या ठिकाणी मुली असतील, आमची असतील, गावातली इतर कुणाचे, प्रत्येक जणाच्या ठिकाणी भगवंताला मानण्याची क्षमता आहे आणि ते सर्वजण या पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेबरोबरच चालत राहण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचं असणारं आमच्या गावातील वातावरण आहे.
नक्कीच काका, ज्या प्रकारे सर्व धर्म समभावाची भावना जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये होती, त्या स्वराज्याची संकल्पना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्माला जोडण्याची सेक्युलरिझमची, धर्मनिरपेक्षेची भूमिका भारतीय संविधानाच्या माध्यमातून ती जोपासली आणि त्यामुळेच आज सर्व जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने राहतात. सर्व समाजाचे जे सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम असतात गुण्या गोविंदाने साजरे करत असतात. या ठिकाणी आज आपण नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील नेवरे गावामध्ये आहे आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हे रामभक्त गेली 14 दिवस आपला वनवास पूर्ण करून मायभूमी नेवरे गावाला पोहोचलेले आहेत. धन्यवाद. या तसेच हा कार्यक्रम होत असताना आज नेवरेमध्ये लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम होत आहे आणि महिलांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण जाणून घेऊया, काय काय नाव आपलं?
कल्पना दयानंद कुंभार.
तुमच्या गावामध्ये हा रामायणाचा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम होतोय, कसं वातावरण असतं, काय वाटतं तुम्हाला?
यामध्ये मला खूप आनंद होतो की मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये असं जन्मोजन्मी हा कार्यक्रम म्हणजे पुढे कार्यक्रम चालू राहावा असं वाटतं.
काहींचं म्हणणं आहे की हा कार्यक्रम खरं तर सर्वधर्म समतेचा आहे आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालू राहावा. परंतु हा कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात होत असताना असं काही तुम्हाला भजन कीर्तन वगैरे येत असेल तर ते तुम्ही थोडक्यात गायलं तर चालेल.
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. जय श्री राम.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई, अतिशय धन्यवाद ताई. अतिशय मधुर आणि सुंदर आवाजामध्ये प्रभू श्रीरामाचं गीत त्यांनी, भजन त्यांनी आपल्या सुंदर अशा आवाजामध्ये गायलेलं आहे. या ठिकाणी सर्व रामभक्ताचं पुनश्च एकदा Talk18 मराठीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.